नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण Vaman Panchakarma याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. Vaman Panchakarma कोणाकोणाला करायला पाहिजे, Vaman पंचकर्मामध्ये नक्की काय केले जाते आणि Vaman Panchakarma केल्यानंतर काय फायदे होतात याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. तसेच Vaman Panchakarma कोणत्या ऋतूमध्ये केले जातात याबद्दल देखील आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. Vaman Panchakarma करताना साधारण तीन भागांमध्ये गोष्टी विभागलेल्या असतात. एक असते पूर्वकर्म, एक असते प्रधान कर्म आणि एक असते पश्चात कर्म. पूर्वकर्मामध्ये आपल्याला आधी पेशंटची अर्हता म्हणजे पेशंट Vaman Panchakarma करण्यासाठी योग्य आहे किंवा अयोग्य आहे ते आपण डिसाईड करत असतो. ते डिसाईड झाल्यानंतर साधारण दीपन पाचन म्हणजे जे काही आपण औषधी तूप पेशंटला देणार आहोत ते औषधी तूप पचवण्यासाठी त्याची थोड्या प्रमाणात पोटाची शक्ती किंवा त्याची अग्नी योग्य करण्यासाठी आपण आधी दीपन पाचन करत असतो. दीपन पाचन केल्यानंतर त्याला औषधीयुक्त तूप वैद्याच्या सल्ल्याने त्याचे डोजेस निर्धारित करून ते औषधीयुक्त तूप आपण 5 दिवस किंवा 7 दिवस रुग्णाला देत असतो. ते औषधीयुक्त तूप घेतल्यानंतर पेशंटला सोबतच स्नेहन आणि स्वेदन म्हणजे मालिश आणि वाफारा या दोन गोष्टी आपण सोबत करत असतो. या गोष्टी झाल्यानंतर पेशंटला 1 किंवा 2 दिवसांचा गॅप देऊन त्या दिवसांमध्ये पेशंटला एक विशिष्ट डाएट दिला जातो आणि त्यानंतर वमनाचं जे प्रधान कर्म म्हणजे ज्या दिवशी आपण वमन ही प्रोसिजर करत असतो तो मुख्य दिवस, त्या दिवशी आपण काय करतो ते आपण थोडक्यात जाणून घेऊ. वमनाच्या दिवशी सकाळी आपण पेशंटला 6 ते 7 दरम्यान बोलवत असतो. त्यानंतर सकाळी स्नेहन स्वेदन पेशंटचं होत असते. स्नेहन स्वेदन झाल्यानंतर पेशंटला काही उलटी उत्पन्न करणाऱ्या औषधी आपण देत असतो. उलटी उत्पन्न करणाऱ्या औषधी दिल्यानंतर पेशंटला योग्य प्रमाणात उलटी होत असते. उलटी होत असताना पोटामध्ये जे काही दोष, आम, वात आणि कफ दोष पोटामध्ये साचलेला असतो किंवा पित्त दोष पोटामध्ये साचलेला असतो तो सगळा औषधांच्या मार्फत इझिली पूर्ण बॉडीच्या बाहेर पडत असतो. तो बाहेर पडल्यामुळे पेशंटला हलकं वाटणे, पेशंटचं वजन कमी होणे हे सगळे लक्षणं आपल्याला त्वरित दिसतात. सोबतच प्रधान कर्मानंतर असते पश्चात कर्म. पश्चात कर्मामध्ये काय तर जी काही आपली मागच्या 10 दिवसांपासून प्रोसेस सुरू आहे ती प्रोसेस आणखी पुढे 5 दिवस व्यवस्थित करण्यासाठी पेशंटला आपण अग्निवर्धन करण्यासाठी पेशंटचा हळूहळू स्टेप वाईज मॅनरमध्ये पेशंटचा आपण डाएट वाढवत असतो. 5 दिवसांच्या डाएटमध्ये बऱ्यापैकी पेशंटचे अग्निवर्धन होते आणि 5व्या दिवसानंतर पेशंट आपल्या नॉर्मल डाएटवर येत असतो. या पूर्ण प्रोसिजरला आपण थोडक्यात वमन ही एक पंचकर्म प्रोसिजर म्हणून पकडल्या जाते. Vaman Panchakarma प्रोसिजर केल्यानंतर ती प्रोसिजर कोणत्या कोणत्या डिसीजेसमध्ये करण्यात येते याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊ. Vaman Panchakarma प्रामुख्याने अम्लपित्त म्हणजे वारंवार होणारी ऍसिडिटी यांसाठी खूप चांगली फायदेशीर ठरते. सोबतच त्वचा विकार, मग त्वचा विकारमध्ये सोरायसिस असेल, एक्झिमा असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारचे त्वचा विकार किंवा काही ऑटोइम्युन प्रकारचे त्वचा विकार असतात, त्यामध्ये देखील Vaman Panchakarma खूप फायदेशीर ठरते. सोबतच वंध्यत्वाच्या केसेसमध्ये किंवा काही PCODच्या केसेसमध्ये देखील आपल्याला वमनाचा भरपूर फायदा होताना आयुर्वेदामध्ये गर्भाशयाचा वर्णन करताना असं सांगितलं आहे, सूक्ष्म स्रोतस म्हणजे शिरा ज्या आहेत त्या गर्भाशयाच्या ठिकाणी प्रेझेंट असतात आणि त्यामुळे गर्भाशयाला तिथे रक्तपुरवठा किंवा इतर गर्भाशयाचं पोषण करणारे घटक तिथपर्यंत पोहोचत असतात. या सूक्ष्म स्रोतसांमध्ये किंवा या शिरांमध्ये जेव्हा अवरोध उत्पन्न होतो, म्हणजे तिथे काही प्रकारचं ऑब्स्ट्रक्शन येते ड्यू टू लाईफस्टाईल चेंजेस, आपल्या आहार विहारामध्ये होणाऱ्या चुकांमुळे किंवा स्वतः परिचर्या फॉलो चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे त्या गर्भाशयातल्या ज्या शिरा आहेत तिथे अवरोध उत्पन्न होतो आणि त्यामुळे पाळी व्यवस्थित उत्पन्न न होणे, बीजाशयाची पूर्ण ग्रोथ न होणे, ते बीज ज्या वेळेस फुटायला पाहिजे त्यावेळेस न फुटणे, त्यामुळे तिथे अनेक छोटे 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 बीज निर्माण होणे, त्याच्या ग्रंथी उत्पन्न होणे आणि पॉलिसिस्टिक ओव्हरियन डिसीज म्हणजे खूप साऱ्या ग्रंथीची माळ तिथे उत्पन्न होणे, अशा प्रकारची अनेक लक्षणं आपल्याला तिथे दिसून येतात सोनोग्राफी रिपोर्टमध्ये. तर या सगळ्या डिसीजेसवर ट्रीटमेंट करण्यासाठी हे खूप फायदेशीर ठरत असते. सोबतच स्किन डिसीज झालं, PCOD, infertility, वंध्यत्व झालं, अम्लपित्त झालं, तसेच काही पेशंटमध्ये वजन कमी करणे म्हणजे स्थौल्याच्या ट्रीटमेंटसाठी आपण Vaman Panchakarma करत असतो. तर हे झाले थोडक्यात Vaman पंचकर्माचे फायदे. आता एक नवीन प्रश्न असा की Vaman Panchakarma कधी आणि कोणी करायचं? तर Vaman Panchakarma मुख्यत्वे आपण वसंत ऋतूमध्ये, म्हणजे आता जो ऋतू सुरू झालेला आहे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, ह्या ऋतूमध्ये Vaman Panchakarma प्रामुख्याने केले जाते. तसेच एखाद्या आजारी व्यक्तीला जर पंचकर्म करायचं असेल तर Vaman Panchakarma आपण त्याच्या डिसीजनुसार कधीही करू शकतो. परंतु जर एखाद्या स्वस्थ व्यक्तीला किंवा Vaman Panchakarma करण्याचा बेस्ट ऋतू कोणता असं जर म्हणाल तर त्या हिशोबाने वसंत ऋतू म्हणजे फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल हे 3 महिने आपल्याला खूप फायदेशीर ठरत असतात. तर Vaman पंचकर्माबद्दल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.